फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण शिळ्या भाताची अशी भन्नाट tasty recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी माझ्याकडे असा रात्रीचा भात उरलेला होता, तर तो मी घेतलेला आहे. एक वाटीभर कोणताही भात आपला चालेल, जो शिळा भात उरलेला असेल किंवा तुमचा सकाळचाही उरलेला असेल तोही चालेल. आता माझ्याकडे रात्रीचा होता तो मी घेतलेला आहे. तर वाटीच्या प्रमाणाने मी मोजून घेतलेला आहे हा भात. तर मग तो भात मोजून घ्यायचा आहे वाटीच्या प्रमाणाने. एक वाटी भात आणि त्याच्यात आपल्याला अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे तिन्ही साहित्य. आणि त्याच्यात आपल्याला दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं अर्धी वाटी दही टाकायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा असं आपल्याला टाकून घ्यायचं. तर हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून टाकणार आहे मी, म्हणजे ते व्यवस्थित अशा मिक्सरमध्ये चांगले ग्राइंड होतील असे. आणि एक इंच अद्रकचा तुकडा, तर मग ते अद्रकही आपल्याला चांगले बारीक तुकडे करून टाकायचे आहे, म्हणजे ते की नाही त्याच्यात असं जाडसर एखादा अर्धा दाताखाली येतो मग नंतर तो तुकडा, आणि मुलांना मग ते आवडत नाही. तर ही टेस्ट रेसिपी अशी आहे की जी लहान मुलंसुद्धा तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतील का भात शिळा राहू द्या, किंवा मोठेही म्हणतील, आणि अशी मस्त ही आपली tasty recipe तयार होते बघा, आणि तुमचा भातही वाया जाणार नाही. तर आता हे मिक्सरमध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये, चवीनुसार पाहिजे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर मग थोडासा हिंग टाकायचं आहे आपल्याला. आणि मग आपल्याला झाकण लावून हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे, बिना पाण्याचंच फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता असं घट्टसर ते पीठ तयार झालेलं आहे. मग त्याच्यात कमीत कमी आपल्याला एक वाटी, ज्या वाटीने आपण सामान मोजले ना त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि ते पाणी टाकून आपल्याला हे बॅटर असं फिरवून फिरवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर तयार करायचं. तुम्ही बघू शकता एकदम असं चिकन असं बॅटर तयार केलेलं आहे मी. तर अशाच पद्धतीने आपल्याला असं चिकन असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे एका वाटीत काढून घेऊ आपण सगळं व्यवस्थित असं, आणि नंतर मग आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगला. तुम्ही बघू शकता एकदम असं पातळ, असं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, आपण भज्यांना भिजवतो अशाच पद्धतीचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि त्याच्यात आपल्याला थोडासा अर्धा चमच्याच्या आसपास येईल खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा, अर्धा चमचा टाकायचा आहे. आणि मस्त ते बॅटर आपलं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत आपलं हे बॅटर मिक्स होतं आहे तोपर्यंत मी कढईमध्ये पाणी ठेवून गॅसवर ठेवलेलं आहे, उकळायला ठेवलेलं आहे. तर आता हे बॅटर आपल्याला चांगलं लगेचच मिक्स करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी जेव्हा असं आपल्याला ही रेसिपी बनवायची त्या लास्टलाच आपण त्याच्यात खाण्याचा सोडा टाकायचा. ज्या पद्धतीने मी सांगितलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला सोडा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता हे भांडं घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. अगोदर तुम्ही ताटही घेऊ शकता किंवा एखादा खोलगट कुकरचा डब्बा वगैरे असेल तर तो पण तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यात हे साहित्य आपल्याला पूर्ण ओतून द्यायचं आहे अशा पद्धतीने.
चांगलं व्यवस्थित असं ओतून द्यायचं आहे. आणि कोणतंही भांडं घेताना अगोदर त्याला तेल लावून घ्या, म्हणजे ते व्यवस्थित असं चिपकणार नाही, काही नाही. आता हे भांडं आपल्याला कढईमध्ये असं वाफायला ठेवून द्यायचं. त्याच्यात मी स्टँड ठेवलेलं आहे, खाली पाणी टाकलेलं आहे आणि वरून आपल्याला झाकण ठेवून हे कमीत कमी पंधरा मिनटं तरी आपल्याला वाफू द्यायचं आहे चांगलं. तर तुम्ही बघू शकता पंधरा मिनटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि हे पूर्ण थंड झालं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला चेक करायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं आपलं हे शिजून झालेलं आहे आणि एकदम छान असं मस्त तयार झालेलं आहे. मग आता याला आपल्याला फोडणी तयार करायची. तुम्ही बघू शकता आता मी फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे, तर त्याच्यात आपल्याला आता तेल टाकलं आहे, थोडंसं एक चमच्यावर तेल टाकून घ्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे. मस्त मोहरी तडतडली का लगेचच आपल्याला त्याच्यात कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता दोन तीन हिरव्या मिरच्या तुम्हाला पाहिजे तशा त्या पद्धतीने दोन तीन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि चांगली मोहरी आपली कडकडू द्यायची त्याच्यात. आता हे बघू शकता मोहरी आपली मस्त आपली ही फोडणी चांगली तयार झालेली व्यवस्थित अशी. चांगला कढीपत्ता फ्राय होईपर्यंत आपल्याला ही करून घ्यायची फोडणी पूर्ण. आता ही फोडणी आपली रेडी झालेली. मग आपल्याला जे आपण जी रेसिपी तयार केलेली, तर जो भाताचा आपण हा ढोकळा तयार केलेला आहे तर त्याच्यावर आपल्याला ही फोडणी टाकून घ्यायची अशा पद्धतीने. ढोकळाही म्हणता येईल किंवा खमंगही म्हणता येईल, असा मस्त आपला झटपट आणि आपल्या भाताचा असा हा ढोकळा तयार होतो. बघू शकता तुम्ही. आता साईडने ते चाकूने आपण त्याच्या अशा कडा मोकळ्या करून घेऊ. कोथिंबीर टाकून घ्यायची त्याच्यावर मस्त छान अशी. तशी झटपट आणि टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तयार होते आणि आपलं अन्नही कधी वाया जात नाही किंवा जो उरलेला भात येतो शिळा तोही वाया जात नाही. तर अशा पद्धतीने आपली ही मस्त भाताचा आपला हा ढोकळा तयार होतो फ्रेंड्स. चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याच्या मस्त असे कट मारून घ्यायचे अशा पद्धतीने. सगळे बारीक बारीक मी एकदम बारीक बारीक तुकडे करून घेणार आहे, म्हणजे ते खाताना पण एकदम सोपे होतील खायला आणि व्यवस्थित असे मुलांना हातात किंवा चाकू काट्या चमच्याने खाता येतील असे तयार होतील मस्त असे. असे छान असे आपले थंड होऊ द्यायचं आहे फ्रेंड्स आणि मगच काढायचं आहे, कारण हा आपला भाताचा ढोकळा असणार आहे, त्याच्याने त्याला थंड व्हायला थोडासा वेळ द्यावा लागणार आहे. पण मग एकदम स्पंजी आणि एकदम सॉफ्ट असा तयार होतो बघा. असे मस्त आपण हे कट मारून झालेले आहे, आता बघू शकता तुम्ही. आता एका ताटात आता हे काढून घेणार आहे मी, पालता करून घेऊ आपण. आणि ते भांड्याला आपण तेल लावलेलं असल्यामुळे त्याला अजिबातच चिपकत नाही. बघू शकता तुम्ही एकदम मस्त इझी निघालेलं आहे. कोणत्याही भांड्यात तुम्ही करू शकता, असं मस्त कुकरच्या भांड्यातही तुम्ही बनवू शकता किंवा ताटातही बनवू शकता, असा मस्त तयार होतं बघू शकता. आणि पीसेस एकदम छान झालेले. वरून तुम्हाला हवं असलं तर थोडीशी पिठी साखरही तुम्ही भुरभुरू शकता त्याच्यावर.
म्हणजे एकदम त्याची टेस्ट अजून किंवा चाट मसाला पाहिजे तर याच्यासोबत तुम्ही हिरवी चटणी करू शकता. तर बघू शकता इतकं स्पंजी आणि एकदम सॉफ्ट असं तयार झालेलं आहे. एकदम केकसारखाच आपला हा ढोकळा तयार झालेला आहे, एकदम सॉफ्ट असा भाताचा असा आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. तर फ्रेंड्स, जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी तर नक्कीच करून बघा. तशीच आपलं अन्न वाया जाऊ नये म्हणून हा भाताचा आपण ढोकळा तयार केलेला आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.